नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. कोगनोळीमध्ये अवतरली प्रथी पंढरपुरी. कोगनोळीतील श्री हलसिद्धनाथ शिक्षण संस्थेच्या New English Medium School, Girls High School व नवोदय करिअर अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने कोगनोळीमधील प्रमुख मार्गावरून आषाढी एकादशीनिमित्त दिंडी सोहळा आयोजित केला होता. विठ्ठल रुक्मिणीसह सर्व साधू संतांच्या वेशभूषेमध्ये विद्यार्थ्यांनी आपला पेहराव केल्यामुळे संपूर्ण वातावरण चैतन्यमय झाले होते. विठ्ठल रुक्मिणी मंदिर, हंचनाळ रोड येथे सहविद्यार्थ्यांच्या सह आरती सोहळा पार पडला. चला पाहूया या दिंडी सोहळ्यातील काही क्षणचित्रे. जनमत न्यूजसाठी नितीन धनवडेसह राज kolekar.
खांदी पताका घेऊनी वारी.
बघा निघाली निघाली, सारी विष्णुमय झाली.
माळ तुळशीची शोभे गळा.
गंध वैष्णवांच्या भाळी, वारी निघाली निघाली.
रमलो संसारात खरा, ऐक रखमाईच्या वरा, तरी जीव लागी तुझ्या पायरी. राव दारी उभा माझ्या, देतो भेट पायी तुझ्या, सेवा करीन युगे युगे माऊली. करी मुखी नाम घोष विठ्ठला, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, देह दंग सावळ्याच्या अंगणी, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी.
कळो तूच कर्म, तुझे नाम धर्म. कळो तूच कर्म, तुझे नाम धर्म. वारकरी पंथ पांडुरंग, वारकरी पंथ पांडुरंग. वैकुंठी दिसे स्वर्ग रे, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, देह दंग सावळाच्या अंगणी, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी.
प्रवेश. आपल्या मुलाला, मुलीला नवोदयला प्रवेश हवा आहे का? तर मग
कोगनोळी येथील निवासी व अनिवासी
हलसिद्धनाथ संस्थेचे दरवाजे प्रवेशासाठी आपली वाट पाहत आहेत.
मोजक्याच जागा शिल्लक.
उत्तम शैक्षणिक वातावरण,
दर्जेदार शिक्षण,
यशाची हमखास खात्री.
तर मग चला, आजच आपल्या मुलाचा प्रवेश निश्चित करूया. श्री हलसिद्धनाथ एज्युकेशन सोसायटीचे नवोदय करिअर अकॅडमी, कोगनोळी, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4 शेजारी, करनूर फाटा, कोगनोळी.